सोलापूर महानगरपालिकेतर्फे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची 750वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या 750व्या जयंतीनिमित्त आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या मार्गदर्शनाखाली इंद्रभुवन परिसरात पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्याची सुरुवात पालिका उपायुक्त तैमूर मुलाणी आणि अखिल भाविक वारकरी मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुधाकर इंगळे महाराज, प्रभारी कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी अजित कुमार खानसोळे, UCD विभागाचे समीर मुलाणी यांच्या हस्ते पालखी पूजनानं झाली.
माझ्या पैसी करा ज्ञानदेव तुकाराम. झाले समाधान तुमचे भेटले चरण, आता उठावेसे मना येत नाही नारायणा. उठावेसे मना येत तुका म्हणे भोगले वारी नाना, उठावेसे मना येत नाही नारायणा.
या मिरवणुकीत शहरातील विविध महिला बचत गटांचे सदस्य, महापालिका प्राथमिक शाळांमधील विद्यार्थी, अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. सायंकाळी निघालेली ही पालखी मिरवणूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सरस्वती चौक मार्गे हुतात्मा मल्लप्पा धनशेट्टी, हुतात्मा किसन सारडा, हुतात्मा जगन्नाथ शिंदे, हुतात्मा अब्दुल कुर्बान हुसेन आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून महापालिकेत सोहळ्याचा समारोप करण्यात आला. या पालखी सोहळ्यात पारंपरिक वेशभूषा, टाळ मृदुंगाच्या गजरात ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषात सर्वजण सहभागी झाले होते.